आणि अनिश ताऊ आपण या ठिकाणी आलेला आहात. आपलं सर्वांचं या मंचाच्या वतीने स्वागत. सदाजी आंबले, सुरेशजी माजिरे आपलंही आयोजकाच्या वतीने स्वागत. धन्यवाद.
पप्पू शेठ वलकवडे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. सुटला 46, सुटला 46 मध्ये एक जागेवर बाद झाला. चौघ जण पळतायत, दुसरा बाद झाला. तिघा जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? पड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज आहे, आड्याल ब्लॅक व्हाईट आहे, आड्याल परत ब्लॅक ब्लॅक आहे. पड्याल एकटाच पळतोय. अतिशय सुंदर. ड्रायव्हर खाली बसा, खाली. पडला बिडला तर परत तुम्हाला नुकसान आहे.
अहो पण काय गरज आहे का?
पंच निकाल. गट क्रमांक 46चा निकाल, निकाल आणि निकाल. 46चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पलगाडी चिडोबा प्रसन्न रविशेठ पांडुरंग शिंदे, चेअरमन वसंत पांडुरंग अंबेकर वारुमाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी स्वप्नील शेठ सणस माजी उपसरपंच दारावली, गणेशप्पा धनवे माजी उपसरपंच दारावली, गणेश बिलारी माजी उपसरपंच दारावली यांच्याकडून या ठिकाणी समालोचन त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी भिंगरी ड्रायव्हर.
धन्यवाद सर.